नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरी विषय इंग्रजी प्रथम सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 30 गुणांसाठी आहे. लेखीसाठी 20 गुण व तोंडीसाठी 10 गुण आहेत. प्रश्न क्रमांक पहिला, See picture and complete the spelling. चित्र पहा आणि गाळलेला शब्द भरा. 5 गुण. पहिले चित्र बॅट, BAT. दुसरं चित्र फिश, FISH. तिसरं चित्र कॅट, CAT. जे मिसिंग लेटर आहे ते लिहायचं आहे. आता चौथं चित्र आणि पाचवं चित्र पहा कोणतं आहे ते, त्यांची स्पेलिंग पूर्ण करायची आहे. चौथं चित्र पाहूया आपण, बनाना आणि पाचवं चित्र मँगो. त्यांची spelling BANANA banana, mango MANGO. प्रश्न क्रमांक दुसरा, Match the capital letters and small letter. लहान लिपी व मोठी लिपी यांच्या जोड्या लावायच्या आहेत 5 गुणांसाठी. क्यूची जोडी पहा कोणती आहे. क्यू इथे दिलेला नाही, जी आहे तो. आरची जोडी, पहिलं लेटर स्मॉल आहे ते, डी सर्वात शेवटी, जी 2 नंबरची आणि टी स्मॉल टी दिलेला आहे. इथे आर डबल झालेला आहे, त्या ठिकाणी एक क्यू पाहिजे होता. यानंतर पुढील प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. तुम्ही छोटी लिपी आणि मोठी लिपी व्यवस्थित सराव केला पाहिजे. त्यामध्ये कोणतेही लेटर दिले तर तुम्हाला त्यांच्या जोड्या लावता आल्या पाहिजेत. प्रश्न क्रमांक 3, Underline the same letter. समान लेटर जोडा, 5 गुण. एफ. पुढे जे शब्द दिलेले आहेत त्या शब्दांमध्ये जेथे एफ आहे त्याला जॉईन करायचं आहे. दुसरे लेटर आहे एन. पुढे जे 4 शब्द दिलेले आहेत त्यामध्ये जिथे एन आहे त्याला जॉईन करा. तिसरे लेटर एस आहे, चौथे लेटर ओ आहे आणि पाचवे लेटर पी आहे. पुढे जे शब्द दिलेले आहेत त्यांना ते जॉईंट करायचे आहेत. शब्दांचं आपण वाचन करूया. Fan, sofa, shelf, school. Nib, tank, tiffin, ten. Sun, mouse, dress, fish. Ox, sun, moon, box. Pen, peacock, spoon, sharpener. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 4, Write the number in words. अंक अक्षरात लिहा. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 3. स्पेलिंग पहा, THREE. 6 SIX. 9 NINE. 2 TWO. 7 SEVEN. विद्यार्थ्यांनी 1पासून 10पर्यंत स्पेलिंग व्यवस्थित पाठ करायचे आहेत. म्हणजेच तुम्हाला कोणतीही स्पेलिंग जरी परीक्षेत विचारली तर ती लिहिता येईल. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.